आणखी एक मंत्री त्यांच्या वाटेवर आहेत पण मुख्यमंत्री त्यांना बांधरून घालत आहेत ते फार विचित्र आणि लोक शिवसेनेत मोबा भारतीय जनता पक्षातून शिवसेनेत येत आहे समाजाचे लोक आपल्याकडे आहेत त्याचं कारण राष्ट्रवादी त्याचं कारण सध्या जो काही अंतात कारभार महाराष्ट्रामध्ये आणि देशात चाललेला आहे तो फार भयादायक गेले काही दिवस आपण सगळ्यात पाहणार भारतामध्ये बाहेर टेबलमध्ये फारसं जरी कोणी गेलेत नसलं तरी सगळे हे राजीनामा झालेला आहे आणखी एक मंत्री त्यांच्या वाटेवर आहेत पण मुख्यमंत्री त्यांना बांधरून घालत आहेत ते फार विचित्र ठीक आहे राजकारणासाठी माणसं लागतात कशी पाहिजे चालतील ड्रग्जचा व्यवहार करणं सुरु चालत आहे आणि जास्त नाव ड्रग्जच्या संपूर्ण प्रकारी आहे ते कोण आहे जेव्हा बातमी आली की जाते राहण्याची व्यक्ती आहे रिक्षावाला रिक्षावाल्याचा भाव आता त्या भावाला सुद्धा वाचण्याचा प्रयत्न <laughs> होतोय <laughs> हे कोणतं काय कोणासाठी करत आहे तुम्ही जर त्यांच्या आपण त्यांच्या आधीचं जे काही विधिमंडळाचा अधिवेशन झालं त्या अधिवेशनात डान्स वाजचे फुल बाहेर काढते अवैध मार्गाने उत्तरेत चालले आणि ते ते बाहेर काढतात सगळं पुरावेशी बाहेर काढतात आता सुद्धा हा ड्रग्जचा जो काही कारखाना आहे तो आपल्या सुषमाताईंनी कागदोपत्री पुरावे निश्चित जनतेसोबत आहे तरी देखील मुख्यमंत्री त्यांची दखल घ्यायला तयार आहे गृहमंत्री स्वतःच आहे आधी केंद्रीय मंत्री सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा आपण हे आता निवेदन घेतो आहोत काय करते ते बघायचं आणि मग मी तुम्हाला सगळ्यांना विचारतो कोणत्याही जातीपाती धर्माचे असाल आपली मुलं आपल्या सगळ्या महाराष्ट्राची मुलं जर नशील्या पदार त्याच्या आहारी जाणार असतील तरी देखील आपण त्यांना माजू लागायला आणि ते घरी करण्या मदत करणार होता करणार होत का मत देणार होत का आणि आपल्या मुलाबाळ्याचं आयुष्य ते त्यांच्या हातीत देणार होता का हा याचा त्यांनी विचार नाही म्हणून स्वागत करतो आहे प्रवेश केलेला आहे तर तुमच्या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून अजूनही यांचे डोळे उघडले गेलेले नाही त्यांचे वेळेस धन्यवाद साहेब खूपच लवकर खूपच लवकर त्यांचे टप्पे आम्ही ठणठण भोपाल करणार आहे टप्पे खाली करणार आहे एकाच टप्पामध्ये एकदा मंत्री असणार आणि एका आमदार असणार